जाफराबाद येथे दुष्काळ परिषदेनिमित्त आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार साहेब राजू शेट्टी साहेब हे आलेले आहे आणि शेतकऱ्यासंदर्भात चांगल्या काही योजना असतील, कापसाला भाव असेल, तुरीला भाव असेल, अशा काही विविध मागण्यासाठी दुष्काळ परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल खासदार साहेब जनतेसाठी काय आवाहन करणार?
आज जी दुष्काळ परिषद होते ती प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी म्हणून आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, ऊसालासुद्धा मिळणारा भाव कमी करण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करतं आहे आणि या सगळ्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे सरकारचं धोरण. मोठ्या प्रमाणामध्ये पामतेल आयात झाल्यामुळं आणि ते आयात होत असताना एका उद्योगपतीला खुश करण्यासाठी आयात शुल्क 5% कमी केलं, त्याचा परिणाम सोयाबीनच्या दरावर झाला आणि 2000 साली सोयाबीन 4000 रुपये क्विंटल दरानं विकत होतं. 24 वर्षानंतरसुद्धा 4000 रुपयानंच विकायची पाळी शेतकऱ्यावर आली. पण 2000 साली DAPची एक गोणी 350 रुपयाला येत होती, ती आज 1600 रुपयाला झालेली आहे. म्हणजे उत्पादन खर्च चौपट झाला आणि सोयाबीनचा भाव तसाच राहिला. मग शेतकरी आत्महत्या करणार नाहीत तर काय करतील? तीच परिस्थिती कांद्याच्या बाबतीत आहे. करण्यासाठी आयात शुल्क 5% कमी केलं, त्याचा परिणाम सोयाबीनच्या दरावर झाला आणि 2000 साली सोयाबीन 4000 रुपये क्विंटल दरानं विकत होतं. 24 वर्षानंतरसुद्धा 4000 रुपयानंच विकायची पाळी शेतकऱ्यावर आली. पण 2000 साली DAPची एक गोणी 350 रुपयाला येत होती, ती आज 1600 रुपयाला झालेली आहे. म्हणजे उत्पादन खर्च चौपट झाला आणि सोयाबीनचा भाव तसाच राहिला. मग शेतकरी आत्महत्या करणार नाहीत तर काय करतील? तीच परिस्थिती कांद्याच्या बाबतीत आहे. आपला देश कापूस निर्यात करणारा देश होता. सरकारनं कापूस आयात करून इथल्या कापसाची माती केली. 11,000पर्यंत गेलेला कापसाचा भाव आज 7,000पर्यंत खाली आला.
याचं कारण सरकारचं कापूस आयात करण्याचं धोरण, म्हणून कापसाला भाव नाही. कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली म्हणून कांद्याचे भाव पडले. साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली म्हणून जो ऊसाचा भाव अगदी मराठवाड्यामध्ये सुद्धा 3500च्या पुढे गेला असता तो आज कुठेतरी 2700पर्यंत अडकलेला आहे, 2500पर्यंत अडकलेला आहे. म्हणजे सरकारच्या प्रत्येक धोरणाचा परिणाम हा शेतकऱ्यांना भोगावा लागतो आहे. शेतकरी ज्या वस्तू विकत घेतो त्याच्या किमती मात्र सरकार नियंत्रित करत नाही. रासायनिक खताच्या किमती जवळपास एका वर्षात 22% वाढल्या आणि आता 40% वाढणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खताच्या किमती वाढत असताना केंद्र सरकार त्याच्यावर नियंत्रण का आणत नाही? आज दुधाला भाव नाही, कारण पशु आणि त्यातच पशुखाद्याच्या जे कच्चा माल आहे तो दुपटीनं वाढल्यामुळं पशुखाद्याचे भाव वाढलेले आहेत. म्हणजे शेतकरी ज्या ज्या वस्तू बाजारातून खरेदी करतो त्याची दरवाढ होत राहिलेली आहे, वेगानं व्हायला लागलेली आहे. आणि शेतकरी ज्या ज्या वस्तू विकतो त्याला भाव नाही म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. गेल्या 6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये 2.5% वाढ झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या ह्या आत्महत्या नाहीत तर ह्या सरकारी धोरणाच्या हत्या आहेत. सरकारचे हात शेतकऱ्यांच्या रक्तानं बरबटलेले आहेत. म्हणून याच्यावर आता शेतकऱ्यांनी काय करायचं, काय धोरण ठरवायचं याचा विचार करायला ही दुष्काळ परिषद आहे.
सोयाबीन एकदम फुलामध्ये आले असता पावसाने दगा दिला आणि सोयाबीन तसेच मक्का आणि कापूस यांचं फार अतोनात नुकसान झालेलं आहे. तरीसुद्धा जाफराबाद तालुका हा दुष्काळग्रस्त घेतला गेला नाही, त्यावर काय बोलणार?
खरं तर शेतामध्ये पीक हिरवं दिसतंय म्हणजे पीक आलं असं निष्कर्ष काढणं हा मूर्खपणा झाला. मुळामध्ये उत्पादन किती झालं आणि फुलोऱ्यामध्ये पाणी मिळालं नाही तर उत्पादन घटतं आहे. आणि म्हणून खरं तर ज्या शेतकऱ्यांनी विम्याचे पैसे भरले त्यांना विमा मिळाला पाहिजे होता. दुष्काळ सरकारनं जाहीर केला परंतु जाफराबाद तालुका त्याच्यामध्ये धरलेला नाही. म्हणजे अशा पद्धतीनं एका बाजूला आव आणायचा की आम्ही दुष्काळग्रस्तांचे अश्रू पुसतोय आणि दुसऱ्या बाजूला अनेक तालुके त्यातनं वगळायचे, हा सरळ सरळ दुटप्पीपणा आहे. आणि हा दुटप्पीपणा, ही फसवणूक जी सरकारनं केलेली आहे त्याची किंमत सरकारला भविष्यामध्ये मोजायला आम्ही लावू.